दादा, दादा, काय सांगताल दादा? दादा, दा काय दा कोण आहे दादा? पत्रकार आहे मी, मला
आणि एवढे सगळे माणसं
इथं दादा, इथं उभा राहा. दादा, प्रतिक्रिया द्या.
नाही नाही, आता नको, मी घेतो सगळे सगळे ओंकार कोण राहिले का? घ्या आता, घ्या तुमच्या मी येतो, मी येतो. मी येतो, मी येतो गावात, मी येतो, मी गावाकडे येतो.
काय सांगताल दादा तुम्ही आजच्या विजयाबद्दल?
सामान्य लोकांच्या सोबत आपण राहिल्याच्या नंतर सामान्य लोक सुद्धा आपल्या बाजूने राहतात. मला वाटतं इतकंच ह्या विजयाचं रूप ज्या बाबतीत वर्णन करता येईल. खास करून बार्शीकरांना मी मनापासून धन्यवाद देऊ इच्छितो की अतिशय संकटाचा, संघर्षाचा काळ असताना सुद्धा भले आमदार, खासदार, मंत्री असलेली माणसं पैशाच्या आमिषापोटी आणि पदाच्या अपेक्षेनं आणि काही ईडीच्या भीतीनं फुटली, पण सामान्य बार्शीकर फुटला नाही. अतिशय ताकदीनं माझ्या पाठीमागे उभा राहिला. त्याच्याबद्दल मनापासून मी सगळ्या बार्शीकर जनतेचा मनापासून आभार आणि ऋण व्यक्त करतो.